नमस्कार. gharoghari matichya chuliच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्याने फारच चलाखीने लता आईची मुलगी आपणच असल्याचे तिला पटवून दिले आहे. ओवीकडे जो फोटो असतो तो ऐश्वर्या चोरून लता आईला दाखवते आणि म्हणते की हा फोटो माझा आहे. तेव्हा लता आईला तिच्यावर विश्वास बसतो आणि तिला हेही विश्वास बसतो की ऐश्वर्याच आपली मुलगी आहे. ऐश्वर्या अतिशय खुबीने हे सगळं नाटक करत असते. ऐश्वर्या लता आईला म्हणते की तू मला आश्रमात का गं सोडून गेलीस आई, मला तुझी खूप आठवण यायची. त्यावर लता आई तिला सांगते की लहानपणी तिच्याकडे तिला सांभाळायला एवढे पैसे नव्हते, म्हणून ती मधुभाऊंकडे तिला आश्रमात सोडून गेली. तिला तिथे सोडून जाताना मला खूप दुःख झाले असेही लताई ऐश्वर्याला म्हणते. ऐश्वर्या हे सगळं नाटक करत असते. सगळं नाटक केवळ जानकीला हे कळू नये की हीच तिची आई आहे यासाठी तिने केलेले असते, त्यामुळे तिचा डाव फसणार असतो. त्यानंतर सारंगसुद्धा नाटक करत लताईला सासूबाई सासूबाई म्हणून बोलायला लागतो. दुसरीकडे ओवी जानकीची माफी मागते, कारण तिच्याकडनं तिचा आईचा फोटो हरवलेला असतो. जानकी खूपच दुःखात असते, कारण तिच्याकडे तिच्या आईची शेवटची आठवण म्हणजेच तो फोटो असतो, त्यामुळे तो हरवल्याने ती खूपच दुःखात असते. संध्याकाळी जानकी आपल्या रूममध्ये एकटीच विचार करत बसलेली असते. ती तिच्या आईची आठवण काढत असते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि तिला विचारतो की काय झालं. तेव्हा ती सांगते की माझ्या आईची शेवटची आठवण म्हणजे तो फोटो हरवला आहे. ऋषिकेशला हे ऐकून वाईट वाटते. तो म्हणतो, पार्वती आईची जेव्हा शेवटची निशाणी हरवली होती तेव्हा मला असेच वाटले होते, त्यामुळे मी तुझं दुःख समजू शकतो. हे ते दोघं बोलत असताना तेवढ्यात तिथे ओवी येते. ओवीलाही खूप वाईट वाटत असते की आपल्याकडून आपल्या आईचा फोटो हरवलेला असतो, म्हणून ती तिच्या आईचं आणि आजीचं म्हणजे जानकीच्या आईचं एक स्केच बनवून ओ जानकीकडे येते आणि तिला सॉरीही म्हणते आणि तिला ते स्केच दाखवते. ती विचारते की जशी तुझी आई तुला आश्रमात सोडून गेली तशी तू तर मला सोडून जाणार नाही ना? हे ऐकून जानकीला खूप वाईट वाटते आणि ती म्हणते की असा विचारसुद्धा तू कधी करू नकोस, मी तुला सोडून कधीच कुठेही जाणार नाही. त्यानंतर रात्री जानकीला एक स्वप्न पडते. त्या स्वप्नात तिची आई तिला हाक मारत असते आणि तिला म्हणते की मी आता तुझ्या जवळ आली आहे. ते स्वप्न पाहून ती एकदम खडबडून जागी होते. तेव्हा ऋषिकेश तिला समजवतो की अगं तू दिवसभर तोच विचार करत होतीस, त्यामुळे तुला ते स्वप्न पडले असेल. त्यामुळे त्यानंतर ऐश्वर्याच्या खोलीत तिची आई म्हणजेच लता ही तिच्याकडे बघत बसलेली असते. ऐश्वर्या हे तिला पटवून देते की आपण मायलेकी आहोत हे सत्य बाहेर कोणाला कळता कामा नये.
ते कळलं तर आपला सगळाच प्लॅन फस्त होईल. कोण लताई तिला म्हणते की आता मी कशाला हे नाटक करू, मला तर माझी मुलगी मिळाली आहे. परंतु ऐश्वर्या तिला हे पटवून देते की तिच्यावर आणि सारंगवर या घरात कसा अन्याय होतोय आणि त्यांच्यावर मोठं कर्जाचं डोंगर आहे, ते ही तिच्या अस्तित्वालाही धोका आहे असे ऐश्वर्या सांगते. हे सगळे ऐकल्यावर लताई तिची मदत करायला तयार होते. परंतु आता त्यानंतर ऐश्वर्या सारंगला सांगते की आता आपल्याला ओवीच्या ऐवजी जानकीचे केस घ्यायला लागतील, कारण जानकी ही लताची मुलगी आहे, त्यामुळे त्यांचे सॅम्पल मॅच झाले तर लताईला इथे ठेवता येईल. त्यावर सारंग तिला विचारतो की पण हे कसं करणार? त्यावर ती त्याला सांगते की उद्या सकाळी जेव्हा जानकी आंघोळ करून येईल तेव्हा तिच्या टॉवेलवरचे केस तुम्ही उचला आणि त्या एन्व्हलपमध्ये ठेवा. आणि त्यानंतर ती लताईला सांगते की तू जानकीच्या रूममध्ये जाऊन हे एन्व्हलप ठेवून ये. आता पुढील भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश जानकीला त्याच्या केसाचं एन्व्हलप देतो, ते ती ठेवते. आणि जेव्हा लॅबमधनं माणूस येतो तेव्हा जानकी म्हणते की आपण पहिल्यापासूनच ठेवलेले केस कशाला घ्यायचे, आपण आत्ता आयत्या वेळेस ते केस घेऊया आणि त्याचे सॅम्पल देऊया. म्हणून तो लॅबवाला माणूस रँडम त्यांचे केस घेतो. हे पाहून ऐश्वर्या आणि सारंग सारंग शॉक होतात आणि त्यांचा प्लॅन फसल्याचे त्यांना लक्षात येते. त्यानंतर ऋषिकेश जानकीला विचारतो की तू आयत्या वेळेस केस घ्यायला का सांगितलेस? तेव्हा जानकी म्हणते की सॅम्पल बदललेले मी पाहिले. हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. तर अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.